मुंबई इंडियन्स IPLच्या इतिहासामध्ये सर्वाधिक ट्रॉफ्या ज्या आहेत त्या मुंबई इंडियन्सच्या नावावरच आहेत. परंतु मागच्या वर्षी मुंबई इंडियन्स हा अतिशय चर्चेत राहिलेला संघ. रोहित शर्माला वगळून कर्णधारपद हार्दिक पांड्याला देण्यात आलं. त्यामुळे चाहत्यांचा एक मोठा रोष हार्दिक पांड्याच्या दिशेने मागच्या वर्षी वळताना आपल्याला दिसला आणि या संपूर्ण वर्षभरामध्ये हार्दिक पांड्यानं आंतरराष्ट्रीय करिअरमध्ये खूप चांगली कामगिरी केली. त्यामुळं आता हा जो रोष जो आहे तो हळूहळू थोडा थोडा कमी होताना आपल्याला दिसतोय. या वर्षीची IPLची सुरुवात होणार आहे 22 तारखेपासून आणि पहिला सामना मुंबई इंडियन्सचा असणार आहे चेन्नई सुपर किंग्स सोबत, जो 23 तारखेला असणार आहे. परंतु पहिल्या सामन्यासाठीच अतिशय अहिताच्या बातम्या मुंबई इंडियन्सच्या साठी समोर येत आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे ती म्हणजे जसप्रीत बुमराहच्या रूपानं. कारण जसप्रीत बुमराह जो आहे तो सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये मुंबई इंडियन्सच्या संघाकडून खेळणार नाही. याचं कारण आहे की त्याला झालेली दुखापत. आपल्याला माहिती आहे की ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या कसोटी सामन्यांच्या सिरीजमध्ये शेवटचा जो काही सामना होता त्या सामन्यामध्ये जसप्रीत बुमराहला दुखापत झाली आणि या दुखापतीमधून अजूनही तो बाहेर पडलेला नाही आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा आपल्याला जसप्रीत बुमराह खेळताना दिसला नाही आणि आता IPLच्या हंगामामध्ये सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये सुद्धा जसप्रीत बुमराहची अनुपस्थिती ही मुंबई इंडियन्ससाठी थोडीशी धोक्याचीच असणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची बातमी, मुंबई इंडियन्सचा कर्णधार तो सुद्धा पहिल्या सामन्यांमध्ये खेळणार नाही आहे. कारण मागच्या वर्षी संथ गतीने षटकं टाकल्यामुळं हार्दिक पांड्यावर एका सामन्याची बंदी घालण्यात आली होती आणि त्या बंदीमुळं पहिला सामना हार्दिक पांड्याला खेळता येणार नाही असं कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळं पहिल्या सामन्यासाठी कर्णधार पदाची जबाबदारी पूर्णपणे सूर्यकुमार यादव याच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. पत्रकारांशी बोलताना हार्दिक पांड्या म्हणाला की सूर्यकुमार यादव यानं भारतीय संघासाठी T20 संघासाठी कर्णधारपद भूषवलेलं आहे. त्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सनं आणि भारतीय संघानं सुद्धा खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामुळे एक चांगला कर्णधार म्हणून आम्ही त्यालाच निवडू शकतो पहिल्या सामन्यासाठी आणि त्याची फलंदाजी सुद्धा खूप चांगली आहे. एका हाताने तो संपूर्ण सामना जो आहे त्या सामन्याचं चित्र बदलण्याची क्षमता सूर्यकुमार यादवकडे आहे असं हार्दिक पांड्या पत्रकारांशी बोलताना म्हणाला होता. तर एकंदरीत ही परिस्थिती आहे. पहिला सामना चेन्नई सुपर किंग्स सोबत असणार आहे आणि पहिल्या सामन्यामध्येच हार्दिक पांड्या आणि जसप्रीत बुमराहसारखे धुरंधर गोलंदाज आणि फलंदाज मुंबई इंडियन्ससोबत पहिल्या सामन्यात नसणार आहे.